अगं अगं चिंकी, अशी काय झोपली आहेस? तुला नाही जायचं का लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायला? उठ की, जा की. हे बघ मालकी नाही, मला नाही जायचं लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायला. लाडकी बहीण सुरक्षेचा फॉर्म असेल तर सांग, तो मी भरते, कारण की मला पैसेपेक्षा मला सुरक्षा खूप महत्त्वाची आहे. तो फॉर्म असेल तर सांग, नाही तर बाई तूच जा, मी तर आपली झोपून घेते का. मुक्या प्राण्यांना तुमची प्रॉपर्टी नको, त्यांना पाहिजे प्रेम, माया आणि थोडं खायला. माणूस एखाद्या वेळा धोका देईल, पण मुके प्राणी कधीच देत नाही. अगं अनन्या, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय. त्या दिवशी बघ कौल्यावर पर्शियन कॅट आला होता. तो पर्शियन कॅट ना माझ्याकडेच बघत होता. काय चिंके? नाही ग, तो माझ्याकडे बघत होता. नाही ग अनन्या, तो माझ्याकडे बघत होता. तो निघ इकडून, तू काय पण बोलत जाते, चल पळ इकडून. हा, तो माझ्याकडे बघत होता ना, उगीच ती काय पण बोलत असतेस. हा, जा इकडून. अरे काय झालं पोरींनो, का भांडताय तुम्ही दोघी जणी? हा, असं हजारो पर्शियन कॅट येतील, पण तुम्ही दोघी का तुमची दोस्ती तोडताय? लहानपणापासून तुम्ही संग मंग राहत आले, एकमेकीची सेवा करता आणि अशी पर्शियन कॅटसाठी तुम्ही दोघे जण भांडताय. जाऊ द्या, गेला उडत. अरे चंक्या, कसा झोपलाय तू? तुझ्या नाही तर माझ्या तरी इज्जतीचं भान ठेव की. हो ग मालकी नाही, मी झोपतोय नीट आता, ठीक आहे ना? हो, आता बरोबर झोपलास. असं लोक म्हणतात मी काम चोर आहे. आता तुम्हीच सांगा, मी का लोकांचं काम चोरू? माझ्याच घरात इतकं कामं असतात की माझे कामच मी लोकांना करायला देते आणि मी तर मस्त शांतपणाने झोपून राहते, कारण की आम्हाला काय उगीचच लोक आळशी म्हणतात. आता तुम्हीच सांगा, आता मी का लोकांचं काम चोरी करू उगीच? घरातलं सगळं काम मीच करते, घरात जेवण पण मीच बनवते आणि सगळ्यांचं बोलणं पण मीच ऐकते, तरी पण मला म्हणतात की तू पुरा दिवस घरात काय केलं, तू पुरा दिवस घरात काय केलं.